काय माधवाना?
काय नाही.
बा शंकर, कोट ना बस की. लाशी लाशी ये. काय माधवाना, काय धंदा बंद दिसेल आज?
काय करू, गिऱ्हाईकच नाही.
कसं काय?
कोण नाही जात, सगळे सोयाबीन कापायचे, काय.
तुला मामला गांगावला का ना माझ्या?
अरे गांगावला म्हणजे काय, काही तोटा आहे, खायला नाही, मटेरियल नाही.
म्हणजे मटेरियल चार मी तुला मागे आलो तरी काय काय तुझ्याकडे काय मटेरियल?
चल आता चिमणी उडी खेळू.
चिमणी उडी काय? आता लहान लेकर खेळी, आता आपण खेळू काय?
नाही, अरे खेळू रे बापा, काय करा टाइमपास.
चल बापा ये.
चिमणी उडे.
घुर्र.
कावळा उडे.
घुर्र.
पोपट उडे.
घुर्र.
सायकल उडे.
सायकल उडती का माधवाना?
चप्पल उडे.
काय बोला माधवाना, चप्पल उडायची काय खोटा काही म्हणाला का येड्यासारखं माय.
अरे चप्पल उडली तर मग नाव बदलून ठेव.
उडलच काय?
उडतीच.
कशी उडायची मला उडून दाखव.
कशी उडती ती?
मला उडून दाखव बरं.
बघाच आता उडती की नाही.
उडीवच गडी माधवाना, मी बघतो.
उडती की नाही. काय ना, मयाच्यानं काय पाणी फिनी आणणं होत नाही बापा. तुम्ही तुमचं बघा, कसं आणायचं तसं आणा.
चला जा भोसडी के.
वाह क्या सीन है!
मला माहितच नव्हतं.
उडती तुला म्हणलं बापू.
माहीत काय बायकोचा धाकरी बाबा.
आता काय बघेल नाही.